माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला सांगतो की हे झाड मेलं काहून. हे जे आहे की नाही, इथं लागला डिंक. हे पोपडे निघते इथचे हे. तर याचं जे कारण आहे ते मी तुम्हाला तर ते सांगितलंच आहे. कारण जे आपण जे लावतो हे चुना आणि मुरचून मिक्स आणि त्याच्यात हे औषध हे टाकून द्यायचं. कोणतंही कीटकनाशक राहो की काही राहो, हे पाहून घ्या. हे झाड. आता हे आलं आहे आपलं पिवळं झाड आहे, पिवळं. याले आपण मोरचून लावलं आहे, सारंच लावलं आहे. आता जे आहे नळी कुठं आहे? हे नळी, हे जे नळी आहे हे झाडाच्या बुडापाशी नाही, तर हे अशी ठेवायची, अशी दूर. आणि ह्याच नळीपाशी हे असं जे आहे कीटकनाशक की हे फवारे, हे कीटकनाशक हे ते पराठीवरचं किंवा कोणतंही म्हणा, हे इथं टाकायचं. ह्या नळीपाशी इथं पाणी सांडणार ना, तर इथं टाकायचं. इथं टाकायचं पुरं कीटकनाशक गी. आणि जे आहे कीटकनाशक, आता तुम्ही DAP वापरता का 10-26 जे खात आहे, ते तुम्ही इथं इतकाला इतकाला टाकून द्या. म्हणजे हे टाकल्यावर, कीटकनाशक टाकल्यावर 2-3 दिवसानं हे जे कीटकनाशक आहे हे पुरं जमिनीत मिक्स होऊन जाईल. त्याच्यानं हे झाड जे पिवळं आहे ते झाड आत हिरवं येईन. हे कीटकनाशक टाकल्यानंतर मग 2-3 दिवसांनी तुम्ही इतकालं DAP किंवा कोणतंही असं खात इथं टाका. इथं पाणी सांडते तिथं पाणी भरपूर असन, 2-3 तास मोसंबीले चालत असन तरच हे टाका कीटकनाशक घे. आणि बुडात जे आहे, बुडात जे हे झाड आहे पडलं, हे याचं कारण आहे मुळ्या तुटणं. कारण मुळ्या काहून तुटल्या याच्या? कारण याच्या बुडात नाही आहे. नाही, आता हे झाड पाहून घ्या, याची कंडिशन सेमच आहे. कारण आता याले जे आहे मी हे जे कीटकनाशकचं हे आहे डब्बा, हे मिक्स करून कोणतंही राव, पराठी राव का कायचंही राव कीटकनाशक, फक्त तणनाशक सोडून. आता उन्हाळ्याचा टाईम आहे, तर आता तुम्ही याच्या नळी जे तुम्हाला सांगितली आहे बुडात टाकायची, ते बुडात टाकायची नळी जी आहे ती इथं ठेवायची, बरोबर मी सांगितलं ते. आणि जे आहे कीटकनाशक पराठीवरचं गी हे ते त्या नळी जिथं पाणी सांडते तिथं हे टाकून द्या. आणि 2-3 दिवसानंतर मग तुम्ही टाका DAP खात, ते थोडं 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 ते जिथं पाणी सांडते तिथं टाका. आता ह्या झाडाले मी हेच टाकलं कीटकनाशक. कीटकनाशक टाकलं दोन तीन रंगाचं पराठीचं कीटक आणि तिथंच म्या एक मूठ खताची टाकली तिथं, जिथं पाणी सांडते तिथं. तर ह्या झाडाची कंडिशन पहा कशी हिरवीगर आहे. आता तुम्ही हेच प्रकरण करा, कारण का मी तुम्हाला सांगतो, आता उन्हाळ्याचा टाईम आहे, तर आता झाडं जराशे आणि पाणी भरपूर द्या. कीटकनाशकचं हे जे टाकलं त्याच्यात पाणी भरपूर द्या तुम्ही. आता जे हे संत्रा झाड आहे, ह्या झाडाला नॉर्मली फवारा तुम्ही मारा किंवा हे कीटकनाशक नाही टाकलं तरी चालन.